नमस्कार. यस्त्विंद्रियाणि मनसा नियम्य आरभते अर्जुन नियम्य आरभते अर्जुन कर्मेंद्रिय कर्मयोगम असक्त न विशिष्यते. हे तिसऱ्या अध्यायातील सातव्या श्लोकात आलेलं आहे की अर्जुना, तू मनाचं नियमन करून आसक्ती न करता सर्व इंद्रियांनी काम कर आणि मग तुझी योग्यता इतकी जबरदस्त होईल की तू आणि योगी माझ्याशी तू योगयुक्त होऊन जाशील, तस्मात योगी भवार्जुन होऊन जाईल. तर यावर एक ओवी आहे, तू मानसा नियम करी नियम करी निश्चळू होय अंतरी मग कर्मेंद्रिय व्यापारी वर्ततू सुखे. की तू आपल्या मनामध्ये मन नियम कर आणि मनाचं नियमन कर, दोन्ही पण एकच आहे. की असं नियमन कर की तू मनातून एकदम निश्चित व्हायला पाहिजे आणि निश्चिंत पण व्हायला पाहिजे, निश्चित व्हायला पाहिजे आणि निश्चिंत पण व्हायला पाहिजे. मग तू जर का मनाला आवरून धरला, अंतःकरण पण तुझं स्थिर झालं, तर सगळे कर्मेंद्रिय जे आहेत ते भगवत प्राप्तीकडेच, भगवंताचंच कार्य करत जातील. असा एकही क्षण आणि एकही कर्म होणार नाही की जे भगवंताला समर्पित नाही राहणार. पूर्ण जन्मभर प्रत्येक क्षणाला, प्रत्येक कणाला, प्रत्येक कर्माला सगळं काही भगवंताला समर्पितच होत राहील आहे. मग तू योगी होशील, भक्त होशील आणि त्यामुळे मग तुझे सर्व कर्म मला समर्पित होतील आणि आपण दोघं एकरूप होऊन जाऊ. तू मानसा नियम करी निश्चळू होय अंतरी मग कर्मेंद्रिय व्यापारी वर्त तू सुखे. कर्मेंद्रिय आपापले व्यापार करत राहतील, तू आपल्या निजधामामध्ये एकदम स्थिर राहा. आपोआप त्या सर्व इंद्रियांना, देह मन बुद्धी आत्मा सर्वांना अशी सवय होऊन गेली पाहिजे की ते भगवंताचं कार्यच करत आहेत, असं त्यांना म्हणायचं. तर चला आपण तसं जीवन जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.